Please remember to like this video, share, and subscribe to the SmartGuruji channel for the latest.
नमस्कार. आपण कधी विचार केलाय का की आपल्या घरातल्या लोणच्यातलं विनेगर आणि डॉक्टर जखमेवर लावतात ते टिंचर आयोडीन यांच्यात कॉमन काय असेल? हम्म, उत्तर आहे कार्बन. आणि आज आपण अशाच दोन जबरदस्त कार्बन संयुगांबद्दल बोलणार आहोत, इथेनॉल आणि इथेनॉइक ॲसिड. आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी आपण ओळख करून घेऊया इथेनॉल आणि इथेनॉइक ॲसिडची, त्यांचे गुणधर्म आणि काही इंटरेस्टिंग केमिकल रिॲक्शन्स बघू. मग एका महत्त्वाच्या पण गंभीर विषयावर बोलू, म्हणजे अल्कोहोलचे शरीरावर होणारे वाईट परिणाम. आणि शेवटी पटापट सगळे एकदा आठवून घेऊ. तर तयार आहात? चला सुरू करूया. कार्बनचं जग म्हणजे ना खूप मोठा आहे, अगणित संयुग आहेत त्यात. पण आज आपण त्यातल्या दोन सुपरस्टार्सवर फोकस करणार आहोत. हे असे आहेत जे आपल्या रोजच्या आयुष्यात खूप महत्वाचे आहेत. हो, इथेनॉल आणि इथेनोइक ॲसिड. चला तर मग आपल्या पहिल्या कंपाऊंडकडे वळूया, इथेनॉल. यालाच आपण सगळे कॉमनली अल्कोहोल म्हणून ओळखतो. आणि हो, हेच ते जे अनेक अल्कोहोलिक पेयामध्ये मुख्य घटक असतं. बरं, मग हे इथेनॉल दिसतं कसं? त्याचे गुणधर्म काय? तर ऐका, रूम टेम्परेचरला हे अगदी पाण्यासारखं लिक्विड असतं. आणि याची सगळ्यात मोठी खासियत काय माहिती आहे? हे पाण्यात पूर्णपणे विरघळतं, कोणत्याही प्रमाणात. आणि हो, हे एक जबरदस्त सॉल्व्हेंट आहे, म्हणजे द्रावक. अनेक गोष्टींना स्वतःमध्ये विरघळून टाकतं. आणि याच गुणामुळे ना याचे उपयोगही खूप आहेत. आताच आपण बोललो की इथेनॉल एक उत्तम सॉल्व्हेंट आहे. याच गुणामुळे मेडिकल फील्डमध्ये याचा खूप वापर होतो. उदाहरणार्थ जखमेवर लावतात ते टिंचर आयोडीन किंवा आपण जे कफ सिरप घेतो आणि अनेक टॉनिक्समध्ये सुद्धा. या सगळ्यांमध्ये इथेनॉल एक महत्त्वाचा घटक असतो. आता जरा केमिस्ट्रीकडे वळूया. विचार करा, जर आपण इथेनॉलमध्ये सोडियम धातूचा तुकडा टाकला तर काय होईल? ते बघा, जेव्हा सोडियमसारखा ॲक्टिव्ह मेटल इथेनॉलच्या संपर्कात येतो तेव्हा एक रिॲक्शन होते. यातून तयार होतं सोडियम इथॉक्साईड नावाचे एक कंपाऊंड आणि सगळ्यात महत्त्वाचं, हायड्रोजन गॅसचे बुडबुडे बाहेर पडतात फस्स करून. ही रिॲक्शन अल्कोहोल आहे की नाही हे ओळखण्यासाठी सुद्धा वापरली जाते. आता इथेनॉलची अजून एक इंटरेस्टिंग रिॲक्शन बघूया. काय होईल जर आपण इथेनॉलला कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिडबरोबर चांगलं गरम केलं तर? या रिॲक्शनला म्हणतात डिहायड्रेशन रिॲक्शन. डिहायड्रेशन म्हणजे काय? सोपं आहे, पाणी काढून टाकणं. इथे गरम आणि कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड एका एजंटसारखं काम करतं. ते इथेनॉलच्या मॉलिक्यूलमधून पाण्याचा एक मॉलिक्यूल म्हणजे एच टू ओ अक्षरशः खेचून बाहेर काढतं.
आणि मग पाणी गेल्यावर जे उरतं त्यापासून तयार होतो इथिन. ओके, तर इथेनॉलची ओळख झाली. आता वळूया आपल्या दुसऱ्या स्टार कंपाऊंडकडे, इथेनॉइक ॲसिड. याचं दुसरं आणि जास्त प्रचलित नाव आहे ॲसिटिक ॲसिड. आपण घरात जे विनेगर वापरतो ना, ते दुसरं तिसरं काही नाहीये. ते म्हणजे ॲसिटिक ॲसिडचं पाच ते आठ टक्के पाण्यामधलं सोल्युशन. आणि म्हणूनच लोणची किंवा इतर पदार्थ जास्त दिवस टिकावेत म्हणून आपण ते वापरतो, एक प्रिझर्वेटिव्ह म्हणून. एक मस्त गोष्ट सांगू का? शंभर टक्के शुद्ध ॲसिटिक ॲसिड आहे ना, ते थंडीमध्ये चक्क गोठतं, अगदी बर्फासारखं. त्याचा मेल्टिंग पॉइंट आहे दोनशे नव्वद केल्विन. त्यामुळे थंड देशांमध्ये हिवाळ्यात ते गोठलेलं दिसतं आणि म्हणूनच त्याला एक भारी नाव मिळालंय, ग्लेशियल ॲसिटिक ॲसिड, ग्लेशियरसारखं दिसतं म्हणून. ॲसिडची एक खास ओळख असते, ती म्हणजे त्याची कार्बोनेटसोबतची रिॲक्शन. जेव्हा आपण इथेनॉइक ॲसिडमध्ये सोडियम कार्बोनेट टाकतो तेव्हा काय होतं माहितीये? एकदम वेगाने बुडबुडे यायला लागतात, फस आवाज येतो आणि हा जो गॅस बाहेर येतोय ना, तो असतो कार्बन डायऑक्साईड. आता याच रिॲक्शनचं इक्वेशन बघू. इथेनॉइक ॲसिड आणि सोडियम कार्बोनेट एकत्र आल्यावर काय काय बनतं? सोडियम ॲसिटेट, पाणी आणि कार्बन डायऑक्साईड. हाच कार्बन डायऑक्साईड गॅस इतक्या वेगाने बाहेर पडतो की आपल्याला ते बुडबुडे दिसतात. हे कोणत्याही ॲसिडची एक पक्की टेस्ट आहे. आतापर्यंत आपण या कंपाऊंड्सचे उपयोग बघितले, पण म्हणतात ना, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. आता आपण एका खूप गंभीर आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे अल्कोहोल पिण्याचे आपल्या शरीरावर होणारे अत्यंत घातक परिणाम. एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, सगळे अल्कोहोल सारखे नसतात. इथेनॉल आणि मिथेनॉल या दोन नावांमध्ये जरासाच फरक आहे, पण त्यांच्या परिणामांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. इथेनॉल जे ड्रिंक्समध्ये असतं ते प्यायल्याने आपली चयापचय क्रिया मंदावते, झोप येते, शरीरावरचा ताबा सुटतो. पण मिथेनॉल जे एक इंडस्ट्रियल केमिकल आहे, ते अगदी थोडंसं जरी पोटात गेलं तरी अंधत्व येऊ शकतं किंवा माणसाचा जीवही जाऊ शकतो. पण हे मिथेनॉल इतकं धोकादायक का आहे? याचं कारण असं आहे की आपल्या लिव्हरमध्ये म्हणजे यकृतामध्ये मिथेनॉलचं रूपांतर मेथेनॉलमध्ये होतं आणि हे मेथेनॉल आपल्या पेशींमध्ये असलेल्या प्रोटोप्लाझमला अगदी तसं गोठवून टाकतं जसं आपण अंड उकळल्यावर ते घट्ट होतं. विचार करा, ही एक अत्यंत विनाशकारी प्रक्रिया आहे ज्यामुळे आपल्या पेशी अक्षरशः मरून जातात. चला तर मग आज आपण जे काही महत्त्वाचं शिकलो ते एकदा पटकन रिवाईज करूया, म्हणजे सगळं व्यवस्थित लक्षात राहील. तर आजचे की पॉइंट्स काय आहेत? पहिलं, इथॅनॉल एक उत्तम सॉल्व्हंट आहे, औषधांमध्ये वापरलं जातं आणि त्याच्या दोन महत्त्वाच्या रिॲक्शन्स आपण बघितल्या, सोडियम इथॉक्साईड आणि इथिन बनवण्याच्या. दुसरं, इथॅनॉइक ॲसिड म्हणजे विनेगरचा मुख्य घटक. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मिथॅनॉल पिणं हे जीव घेणं ठरू शकतं.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. आपण बघितलं की अल्कोहोल पिणं किती धोकादायक आहे. पण हेच इथेनॉल काही देशांमध्ये एक क्लीन फ्युएल म्हणजे स्वच्छ इंधन म्हणूनही वापरलं जातं. मग प्रश्न हा आहे की ही कार्बन कंपाऊंड्स ही आपल्यासाठी एक समस्या आहेत की एक संधी? यावर नक्की विचार करा.